आज सर्व क्षेत्रात महिला आघाडीवर आहेत. न्यूनगंड न बाळगता महिलांनी आत्मविश्वासानं पुढे यावं आणि सामाजिक राजकीय क्षेत्रात प्रगती करावी, असं आवाहन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. साळोखे नगर परिसरातील स्वराज्य महिला मंच आणि ऑस्टिन तायक्वांदो अकॅडमीच्या वतीनं आयोजित महिला दिन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शनिवारी स्वराज्य महिला मंच आणि ऑस्टिन तायक्वांदो अकॅडमीच्या वतीनं यशस्वी महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik उपस्थित होत्या. bhageerathee संस्थेच्या माध्यमातून आजवर राबवलेल्या उपक्रमांची माहिती देऊन अरुंधती mahadik यांनी महिला सक्षमीकरण चळवळीची माहिती दिली. नवनवीन गोष्टी शिकायची तयारी ठेवा, न्यूनगंड बाळगू नका, महिलांनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनावं, असं त्यांनी आवाहन केलं. कार्यक्रमाला हेमल इंगळे, अनुजा पाटील, नेहा तेंडुलकर, नेहा कोरे, राधिका कुमठेकर, काजल सावंत, शैलेश दास, अभय तेंडुलकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.